नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, यंदा दोन हजार पंचवीसमध्ये बारा ऑगस्ट रोजी आलेली आहे अंगारक संकष्ट चतुर्थी. आणि बघा मंडळी, हे एक अंगारक संकष्ट चतुर्थीचं व्रत जर आपण केलं तर आपल्याला बारा महिने संकष्ट चतुर्थी केल्याचं पुण्य फळ आपल्याला मिळत असतं. इतकं प्रभावशाली हे एक अंगारक संकष्ट चतुर्थीचं व्रत असतं. आणि बघा, योगायोग इतका सुंदर जुळून आलेला आहे की हे अंगारक संकष्ट चतुर्थी या वर्षी श्रावणामध्ये आलेली आहे. श्रावणाची संकष्ट चतुर्थी ही तर महत्त्वाची असतेच, त्याचबरोबर अंगारक योग सुद्धा जुळून आलेला आहे. आणि बघा काय असतं ना, संकष्ट चतुर्थी गणेश चतुर्थीच्या अगोदरची जी संकष्ट चतुर्थी असते ती खूप महत्त्वाची असते आणि ती श्रावणातली असते आणि ती आलेली आहे अंगारक. त्यामुळे या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा उपासना करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणून बघा, या दिवशी आपण गणपती बाप्पाची उपासना केली, त्यांची सेवा केली, काही छोटे छोटे असे उपाय जर केले तर गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोवांछित इच्छा ते पूर्ण करतात, आपल्यावरील संकट दूर करतात. तर असाच एक उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, या उपायाने, हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. बघा, आपल्या मुलांची, प्रत्येक आईला असं वाटत असतं की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, आपल्या मुलावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये, त्याच्या मागे जी काही दोष वगैरे आहेत ती सर्व दूर व्हावी, असं प्रत्येक आईला वाटत असतं. त्याची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रगती व्हावी यासाठी ती बरेचसे छोटे छोटे असे आपण उपाय करत असतो, सेवा करत असतो. तर त्यापैकीच एक उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो हा उपाय कलाव्याचा उपाय आहे. तर आता कसा करायचा हा उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ते संकटनाशक देवता आहेत व ते सर्व सर्व भक्तांच्या सर्व मनोकामना ते पूर्ण करतात. त्यामुळे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके दैवत आहेत. बघा, या दिवशी म्हणजे संकट चतुर्थीच्या दिवशी अनेक जण वेगवेगळे उपाय करतात व बाप्पांना प्रसन्न करून घेतात आणि तसाच एक उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा उपाय आईने आपल्या मुलांकडून करून घ्यायचा आहे किंवा आईने जरी केला तरी चालेल. तर बघा, या दिवशी आपल्याला काय करायचं, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन आपल्याला सर्वात अगोदर आपली देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवर आपल्याला मूर्ती ताम्हणात घेऊन त्यांच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक तुम्ही म्हणजे पाण्याने करू शकता, पंचामृताने किंवा दुधाने, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकता. जर तुम्हाला ते वाचायला थोडं अवघड जात असेल तर ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः असं म्हणत जरी अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक झाल्याच्या नंतर ते जे तीर्थ आहे खाली पडलेलं ते तीर्थ घरातील मुलांना सर्वांना द्यायचं आहे. यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीचा विकास होतो, त्यांची बुद्धिमत्ता वाढते, त्यांचा चिडचिडपणा हट्टीपणा कमी होतो. त्यामुळे हे तीर्थ अवश्य आपल्या घरातील सर्व मुलांना द्यायचं, घरातील सर्व व्यक्तींना द्यायचं आहे. नंतर गणपती बाप्पाच्या मूर्ती पुसून घ्यायची, ती देव्हाऱ्यात ठेवा किंवा बाहेर तुम्हाला जर छान अशी पाटावर पूजा मांडायची असेल तर तिथे तुम्ही मांडू शकता, पण देव्हाऱ्यात मांडलं तरीही चालेल. ते गणपतीची मूर्ती पुसून घ्यायची, देव्हाऱ्यात ठेवायची, त्याला गुलाल अष्टगंध लावायचा, त्यानंतर त्यांना वस्त्र अर्पण करायची आणि बघा त्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवायचा, धूप दीप दाखवायचा, नैवेद्य दाखवायचा, नंतर आरती करायची आहे. आणि त्याचबरोबर त्यांना एकवीस दुर्वा, बघा गणपती बाप्पाला दुर्वा ह्या अतिशय प्रसन्न प्रिय असतात, म्हणून त्यांना एकवीस दुर्वा अर्पण करायच्या आहेत. काय करायचं, एकवीस दुर्वा बघा तुम्ही लहान मुलांना हातामध्ये एकवीस दुर्वा द्यायच्या आहेत. जरी तुमची मुलं मोठी असो लहान असो त्यांच्या हातामध्ये द्यायच्या, त्यांना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायला लावायचं. बघा जेवढ्या वेळेस तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळेस तुम्ही करा, एक वेळेस करा किंवा अकरा वेळेस केलं तर अतिउत्तम. तर गणपती बाप्पा अथर्व शीर्षाची सेवा ही गणपती बाप्पाची अति उच्च कोटीची सेवा मानली जाते. त्यामुळे तुम्ही अवश्य ही गणपती अथर्व शीर्ष आपल्याला म्हणायचं आहे आणि म्हणल्याच्या नंतर देठ देवाकडे येईल याप्रमाणे त्या आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. नंतर आरती करायची. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची. ते झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, एक कलाव्याचा धागा घ्यायचा आहे. बघा कलाव्याचा धागा असतो जो पंचरंगी असतो, लाल पिवळा असतो, असा धागा घ्यायचा आहे आणि एक नारळ घ्यायचा आहे. बघा ही पूजा आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायची आहे, कारण बघा मंदिरामध्ये एक सात्विक लहरी असतात, तिथे सतत देवाचं नामस्मरण होत असतं, म्हणून शक्यतो ही हा जो उपाय आहे हा आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. तर बघा आपल्याला काय करायचं, एक नारळ घ्यायचं, एक प जो कलाव्याचा धागा आहे तो घ्यायचा, एकवीस दुर्वा आणि एकवीस शमीपत्र घ्यायचे आहेत. बघा या सर्व वस्तू घ्यायच्या, पूजेचं साहित्य घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. एकवीस दुर्वा आणि एकवीस शमीपत्र आपल्या मुलांच्या हातून आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे नारळ आणि कलाव्याचा धागा आहे ते देखील तुम्ही काय करायचं, तुम्ही तुमच्या हातात किंवा मुलांच्या हातात दिलं तरी चालेल. मग हे पण आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणावर अर्पण करायचं आहे, तिथं त्या अर्पण करायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे. आणि नंतर मनो मनोभावे देवाला आपल्याला हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पाच्या समोर आपल्याला व्यक्त करायची आहे. मुलांच्या सर्व अडचणी, दुःख जे काही त्यांच्या मागे असेल ते दूर होऊन त्यांच्या अभ्यासामध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये त्यांची प्रगती होऊ दे अशी देवाकडे प्रार्थना करायची आहे. आणि बाकीचं साहित्य तिथेच ठेवायचं आहे आणि फक्त जो कलाव्याचा धागा आहे तो आपल्याला उचलून घ्यायचा आहे, उचलून आणायचा, बाकीचं साहित्य तिथेच ठेवायचं. उचलून आणल्याच्या नंतर तो कलाव्याचा धागा तुम्ही मुलांच्या हातामध्ये बांधू शकता किंवा किंवा त्यांच्या गळ्यामध्ये बांधू शकता किंवा जरी मुलांनी बांधला नाही हातात गळ्यात तर त्यांच्या तुम्ही त्यांच्या जवळ ठेवू शकता, त्यांच्या खिशामध्ये किंवा त्यांच्या बॅगमध्ये पॉकेटमध्ये त्यांच्या जवळ राहील, जेणेकरून गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी त्यांच्यासोबत राहील. तर बघा अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की तुम्ही करून बघा. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला संध्याकाळी सुद्धा आपल्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये, गणपती बाप्पाचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावर राहावा यासाठी आपल्याला खोबऱ्यासोबत कापूर आपल्याला जाळायचा आहे. बघा एक छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्याच्यावर भीमसेनी कापूर ठेवायचा आणि तो कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि जोपर्यंत तो जळतो आहे, कापूर प्रज्वलित आहे तोपर्यंत आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. करत राहायचं जोपर्यंत तो कापूर जळतो आहे तोपर्यंत आपल्याला करायचा आहे. बघा हा पण उपाय अतिशय प्रभावशाली आहे. मी स्वतः दर संकष्ट चतुर्थीला हा उपाय करते आणि याचा खूप चांगला अनुभव सुद्धा मला आलेले आहे. बघा ज्यावेळेस आपल्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट तर येतच नाही, पण ज्यावेळेस संकट येतं ना तर ते संकट आपल्याला जाणवत सुद्धा नाही की ते आपल्यापर्यंत आलं होतं. इतका प्रभावशाली हा उपाय आहे, नक्की तुम्ही करून बघा. तर हे छोटे छोटे उपाय होते जे आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.